भाजप नेते नितेश राणे यांनी नुकतेच सभेत एका नेत्याचा कायदा सुव्यवस्थेला आव्हान देणारी भाषा वापरत आक्षेपार्ह विधान केले होते. यावरून विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी देखील एक ट्विट केले होते. याच ट्विटला नितेश राणे यांनी सूचक रिप्लाय दिला आहे. आपण खरे हिंदुत्ववादी आहात आणि आमचे जुने सहकारी पण काय माहिती तुमचा आणि आमचा बॉस लवकरच एकच असेल. तुमचा आणि आमचा बॉस सागर बंगल्यावर बसलेला दिसेल, असे सूचक विधान नितेश राणे यांनी केले. नितेश राणे एका कार्यक्रमाच्या निमित्ताने अकोला येथे आले असता त्यांनी पत्रकार परिषदेत विविध मुद्द्यांवर भाष्य केले.
एक लक्षात घ्या, आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पक्षाकडे प्रवेश होत आहे. आज आपल्या भारत देशामध्ये मोदींचीच गॅरंटी चालते, किंवा लोक स्वीकारतात, ह्याच्यावर आता शिक्कामोर्तब झालेला आहे. म्हणून कुठल्या पक्षातला कुठला मोठा नेता येऊ पाहतोय ही बातमी ऐकल्यानंतर आश्चर्य वाटत नाही, कारण का प्रत्येकाला आता कळून चुकलेलं आहे की राहुल गांधींच्या नेतृत्व हे अतिशय अपयशी ठरलेलं आहे. राहुल गांधींच्या मोहब्बतच्या दुकाना दुकान हे मुळात खाली आणि ते नफरतचं दुकान आहे आणि मोदीजींच्याच नेतृत्वाखाली आपला भारत देश हा विकास करू शकतो हा विश्वास असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये भाजपमध्ये येण्याची रांग वाढत चाललेली आहे. त्याच्यामध्ये आश्चर्य वाटण्याचं काय कारण आहे?
लवकरच तुमचा आणि आमचा बॉस एकच असेल आणि महाविकास आघाडी काळात वसुली करताना पोलिसांची काळजी वाटली नाही का, असं आपण एक ट्विट केलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आता काल विजय वडेट्टीवारजींनी माझ्या एका भाषणावर आक्षेप घेतला आणि महिलांचा अपमान केला आणि पोलिसांना धमक्या दिला. हे बोलतो कोण आहे? जे महाविकास आघाडीमध्ये जे विजय वडेट्टीवार स्वतः मंत्री होते आणि त्यांच्या कारकी त्यांच्या मंत्री त्या त्यांच्या सरकारमध्ये पोलीस हे वसुलीसाठी वापरले जायचे, ते विजय वडेट्टीवार आम्हाला पोलिसांबद्दल ज्ञान देत आहेत, ते पोलिसांची काळजी घेत आहेत. ज्या महाविकास आघाडीच्या काळात पोलीस हे उद्धव ठाकरेंचे घरगडी म्हणून वागायचे असा अति असा आरोप आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी सभागृहामध्ये केलेला आहे. म्हणून त्यांनी पोलिसांची काळजी घेऊ नये आणि म्हणून मी त्यांना, आमचे जुने सहकारी आहेत, हिंदुत्ववादी विचाराचे आहेत, बाळासाहेबांच्या तालमीमध्ये तयार झालेले आहेत आणि राणेसाहेबांचे जुने सहकारी असल्यामुळे मी त्यांना एवढंच थोडा सल्ला दिला की जास्त टोकाची भूमिका आमच्याबद्दल घेऊ नका, कारण का कदाचित येणाऱ्या काळात त्यांचा आणि आमचा दोघांचाही बॉस हा सागर बंगल्यावरच बसलेला असेल, म्हणून एवढी काळजी आणि विचार करून आमच्यावर टीका करा.